मस्त खुसखुशीत अशी खारी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला ना तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा दोन वाट्या मी इतका मैदा घेणार आहे. तर तुमच्या घरामध्ये कोणत्याही वाटीने किंवा बाऊलने तुम्ही माप घेऊ शकता. तर मैदा चाळूनच घ्यायचा आहे, डायरेक्टली घ्यायचा नाही, कारण काहीतरी कचरा वगैरे असू शकतो आणि पीठसुद्धा सुटं सुटं होतं, छान मोकळं पीठ होतं, त्यासाठी चाळून घ्यायचा. आणि अगदी पाव चमचा इतकं मीठ घातलेलं आहे, एक चमचा इतका ओवा घेतला आहे. ओवा नेहमी टाकताना हातावर छान चोळून टाकायचा, त्याचा स्वाद पूर्णपणे पिठात छान उतरतो. आता बघा इथे चार चमच्यांचं इथं मी डालड्याचं मोहन घेतलेलं आहे, छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये निम्मा डालडा अगोदर आपण टाकायचा, हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतरच दुसरा डालडा टाकायचा आहे. तर बघा लगेच हात लावायचा नाही, कारण गरम असतो डालडा, हाताला भाजू शकतं. अगोदर चमचा किंवा उलातण्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या आणि नंतर हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं पिठाला डालडा चोळून घ्या. तर बघा छान दोन्ही हाताने असा चोळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर उरलेला डालडा टाकायचा आहे. आता तुम्ही डालड्याच्या ऐवजी या ठिकाणी तेलाचा किंवा तुपाचा देखील वापर करू शकता, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ऑप्शन चूज करू शकता. तर बघा आता उरलेला जो डालडा होता तो सुद्धा टाकलेला आहे आणि तो सुद्धा अगदी व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचा आहे. तर असं केल्यामुळे ना ही प्रोसेस खूप फास्ट करायची, कारण डालडा टाकला आणि तुम्ही थोडा वेळ थांबलात तर तो डालडा थंड होतो आणि नंतर त्याच्या गुठळ्या होतात आणि मग खारी फुलणार नाही तुमची, व्यवस्थित होणार नाही. तर गरम असतानाच व्यवस्थित पिठामध्ये डालडा पटकन चोळून घ्यायचा आहे आणि जेव्हा मूठ तयार होते ना तेव्हा समजून जायचं की आपला डालड्याचं प्रमाण अगदी योग्य पडलेलं आहे. तर बघा आता थंड पाणी घेतलेलं आहे या ठिकाणी, थोडं थोडं पाणी टाकून छान पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ कसं मळायचं, तर जसं आपलं चपातीचं पीठ असतं ना तेवढं सैलसर छान असं पीठ मळून घ्यायचं आहे किंवा थोडंफार असं घट्ट पीठ मळून घ्या. आता पीठ मुरण्यासाठी ठेवलं आहे तोपर्यंत दोन चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी असं छान क्रीमसारखं पातळसर झालं पाहिजे तोपर्यंत फेटत राहायचं आहे. बघा मस्त असं हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता काय करायचं, जे आपण पीठ मगाशी भिजत ठेवलेलं ते काढून थोडंसं हलक्या हाताने म मळून घ्यायचे. तुम्ही तेलाचा हात घेतलात तरी चालेल. तर आता इथं आपण पोलपट घेतलेला नाही आहे, मी इथे परात उलटी करून घेतली आहे आणि सगळ्या पिठाचे समान आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत बघा. तर इथे पाच गोळे झालेले आहेत. आता हे गोळे आपण लाटून घेणार आहोत. तर अशी मोठी परात का घेतली आहे, तर व्यवस्थित आपल्याला खारीचे जे म्हणजे लेयर्स असतात ते पाडता येतील, कारण जे आपलं पोलपट असतं त्याच्यावर ही पोळी बसत नाही. तर बघा एवढ्या आकारात छान पातळसर अशी ही पोळी आपण लाटून घेतलेली आहे. अशाच प्रकारे बाकीच्या पोळ्या देखील आपण लाटून घेणार आहोत. तर खारी बनवण्यासाठी अगदी समान गोळे करून घ्यायचे आहेत. बघा किती पण होऊ द्या, चार पाच, परंतु समानच करून घ्यायचे. तर बघा पाच पोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण एक पोळी घेऊयात. आता त्यानंतर मगाशी जे आपण कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचं बॅटर केलेलं ते आपण व्यवस्थित लावून घेतले, एकसारखं लावायचे. त्यानंतर थोडंसं कॉर्नफ्लॉवर भुरभुरायचं, परत दुसरी पोळी टाकायची आहे, त्यालासुद्धा सेम प्रोसेस करायची. अशा प्रकारे पाचची पण पोळ्या आपण व्यवस्थित लावून घ्यायच्यात. सगळ्यात वरच्या पोळीला देखील आपण ते बॅटर लावून घ्यायचे, थोडंसं पीठ भुरभुरायचे. तर बघा दोन्ही साईडच्या अशा कडा प्रेस करून घ्यायच्यात, म्हणजे दोन्ही साईडने दुमडून घ्यायच्यात. त्यानंतर बघा अशा प्रकारे ह्या पोळीच्या घड्या करून घ्यायच्या आहेत. आणि आता यानंतर आहे ना अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचे बरं का. तर थोडंसं पीठ आपण परातीवर भुरभुरलंय आणि आता हे लाटून घेणार आहोत आपण. तर बघा अगदी प्रेस करायचं नाही, हलक्या हाताने जेवढं लाटता येईल तेवढं लाटायचं. तर बघा किती जाडसर लाटायचं ते आपण पाहूयात. तर तुम्ही पाहू शकाल अगदी बघा एवढं असं दाटसर छान असं जाडसर लाटून घ्यायचं आहे. आता ह्याचं कटिंग करायचं तर एकदम आपल्याला सगळं कट करता येणार नाही, म्हणून मी काय करते ह्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. एक भाग आपण बाजूला ठेवून देऊयात आणि एक भागचं आता कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा तुम्हाला म्हणजे कशी खारी आवडते, छोटी मोठी किंवा अशा लांब उभ्या आकारात, त्याप्रमाणे तुमच्या आवडीनुसार ह्या शेपमध्ये तुम्ही कापू शकता. तर बघा काय सुंदर लेअर पडलेत आत्ताच. आता आपण हे तळून घ्यायचं आहे. तर बघा खाऱ्या मस्त कट करून घ्यायच्या आहेत आणि ह्याच प्रोसेसनी जे आपण बाजूला ठेवलेली अर्धी पोळी ती सुद्धा कट करून घ्यायची आहे. तर ती बघा मी क्रॉसमध्ये कट करून घेतलेली आहे. बघा अशा प्रकारे तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज कमी जास्त करू शकता. आता तेल एकीकडे मी तापायला ठेवलेलं. आता सुरुवातीला चार चार पाच पाच खाऱ्या तळून घ्या, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तळून घ्या. आता तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही आणि एकदम स्लो फ्लेमवर ह्या खाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर कधी पण बघा एका साईडला स्वयंपाक करायला घ्या आणि एका साईडला तुम्ही खाऱ्या तळायला ठेवा, म्हणजे स्वयंपाक होईपर्यंत खाऱ्या छान तळून होतात आणि घरच्या घरी पौष्टिक अशा खाऱ्या तुम्ही खाऊ शकता. तर बघा काय सुंदर लेअर पडलेत. बारीक गॅस ठेवल्यामुळे बघा अशी छान खारीला पदर सुटतात आणि मस्त अशी खुसखुशीत खारी तळली जाते, कारण आपण पाच लेअर लावलेले त्यामुळे आतून सुद्धा खारी अगदी व्यवस्थित तळली गेली पाहिजे, म्हणून एकदम स्लो गॅसवर ही खारी तळून घेणार आहोत.
तर चला मग मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. तर चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत मस्त चहाबरोबर ही खारी खावा आणि खारी कशी झाली आहे ती आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद.